हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी नीता, नीता क्रिएशन्स या आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून स्वागत करते. मी आज चौतीस साईजचे प्रिन्सेस कट विथ पॅडेड आणि स्लीवलेस असे ब्लाऊज स्टिच केले आहे. त्याच ब्लाऊजची आपण आता मापे, ड्राफ्टिंग, कटिंग आणि स्टिचिंग एकाच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि तुम्हीही असे छान छान ब्लाऊज स्वतःसाठी शिवून बघा किंवा तुम्ही ही मापं जर फॉलो केली ना आणि हे ड्राफ्टिंग जर फॉलो केलं ना तर तुमच्याकडेही कस्टमरची लाईन लागेल आणि तुमच्याकडेही आवडीने कस्टमर येतील वेगवेगळ्या प्रकारचे ब्लाऊज स्टिच करण्यासाठी. चला तर आपण आता मापांना सुरुवात करूया. आपलं ब्लाऊज आहे चौतीस साईजचं, चौतीस मापाचे princess cut blouse with padded आणि ते बॅक ओपन आहे, फ्रंट ओपन नाही आहे. फ्रंटला बंद आहे आणि बॅक ओपन आहे. त्याच्यासाठी लागणारी मापं सर्वात आधी पूर्ण उंची, मग छातीचे माप, कमर घेर, शोल्डर, मुंढा, मागचा गळा, पुढचा गळा, बाही उंची आणि दंडघेर ही नऊ मापं आपल्याला ब्लाऊज स्टिच करताना महत्त्वाची असतात. तर पूर्ण उंची आहे आपली चौदा, छाती आहे चौतीस, कमरघेर आहे तीस आणि शोल्डर आहे आपलं पाच, मुंडा आहे सहा, कारण की आपल्याला स्लीवलेस ब्लाऊज शिवायचा आहे ना, म्हणून आपण शोल्डर कमीच घेतला आहे. साडेपाच मुंढा, मागचा गळा आहे आपला डीप गळा आहे, ब्रॉड डीप गळा आहे आपला बारा, पुढचा गळा सात आणि स्लीवलेस असल्यामुळे आपल्याला बाही उंची आणि बाही दंडघेर लिहायचं नाही आहे. ही झाली आपली ब्लाऊजची मापं. तुम्हाला ही एवढीच मापं घ्यावी लागतील फक्त. तुम्ही अंगावरूनही घेऊ शकता किंवा तुमच्याकडे ब्लाऊज असेल तरी ब्लाऊजवरूनही घेऊ शकता. तुम्ही जर पहिल्यांदा शिवणारे असाल ना, हे स्लीवलेस ब्लाऊज तुम्ही पहिल्यांदा शिवत असाल ना तरीही तुम्हाला अगदी पटकन जमेल आणि वे अगदी वे व्यवस्थित फिनिशिंगमध्ये शिवू शकाल. अशा पद्धतीने मी आम्हाला तुम्हाला आज सगळ्या टिप्स सांगणार आहे. आपण आता अस्तरवर बघा, मी कुठेही पेपर पॅटर्नचं हे उपयोग करत नाही, डायरेक्टली कापडावर कटिंग करते. मीही जेव्हा परफेक्ट नव्हते ना, मी अजूनही परफेक्ट नाही आहे, पण जेव्हा मी परफेक्ट नव्हते ना तेव्हा पण मी सगळीकडे यूट्यूबवर हेच व्हिडिओ सर्च करायची की पेपर पॅटर्न न यूज करता आपण ब्लाऊज कसे कटिंग करू शकतो, पेपर पॅटर्न न यूज करता आपण कटोरी ब्लाऊज शिवू शकतो का, कट पेपर पॅटर्न न वापरता आपण प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवू शकतो का, हे मी व्हिडिओ सर्च करायची पण मला कुठेही दिसायचे नाही. मग मी माझीच म हे करून ना मी स्वतःहून तसे ब्लाऊज स्टिच करायला शिकले. आणि जर त्याच तुम्हीही अशा पद्धतीने डायरेक्टली कापडावर अगदी सोप्या पद्धतीने कटिंग करायला शिकाल. त्यासाठी जर तुम्हाला अजून वेगवेगळ्या प पद्धतीचे ब्लाऊज पॅटर्न बघायचे असतील तर मला कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा. तुम्ही लाईक केल्याने आम्हाला प्रोत्साहन मिळते. तर बघू शकता आता हा आपण मुंड्याचा आकार दिलेला आहे. आपण मापं टाकून घेतली सगळी, पूर्ण उंची, शोल्डर, मुंढा, छातीचा चौथा भाग, कमरघेरचा चौथा भाग, त्याच्यात दोन इंच मार्जिनचे ॲड केले आणि गळा गळा रुंदी आपण जास्त तीनची दिली आहे. आणि आपण चार इंचावर मार्किंग, साडेतीन इंचावर मार्किंग करून, कारण की हे फ्रंट ओपन नाही आहे म्हणून साडेतीन इंचावर मार्किंग करून दहा इंचावर आपण बस्ट पॉईंट देऊन असा आपण प्रिन्सेस कटचा आकार दिलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग केलं ना तर तुम्हाला ते योगपट्टीची साईड असते ना ती बाजूने तुम्हाला अगदी व्यवस्थित अशी योगपट्टीचं ब्लाऊज घातल्यासारखी व्यवस्थित बसेल आणि प्रिन्सेस कटचा आकारही छान येईल. आता हा गळा आपल्याला डीप घ्यायचा आहे म्हणून बघा अशा पद्धतीने आपण आकार देऊन घ्यायचा आहे. हे ब्लाऊज मी कस्टमर्सचं त्यांना दिल्यानंतर त्यांनी जेव्हा घालून व्हिडिओ पाठवतील ना तर मी तो व्हिडिओ तुम्हाला एका शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवेल. तर एवढं छान बसेल ना ब्लाऊज, तुम्ही नक्की बघा आणि तुम्हीही अशा पद्धतीने कटिंग करायला शिका. हे आपलं आता फ्रंट ड्राफ्टिंग झाली आहे. आता आपण बॅकची ड्राफ्टिंग करूया. बॅक आपलं ओपन आहे म्हणून आपण ओपन बाजूवर हे कापड हे ठेवूया. आपण फ्रंट साईडला उंची अधिक दीड इंच घेतलं होतं, आता आपण उंची अधिक एक इंच घ्यायचं आहे, फक्त दीड इंच नाही. तर शोल्डर, मुंढा आणि छातीचा चौथा भाग अधिक दोन इंच आणि खालच्या साईडला कमरघेरचा चौथा भाग एक इंच टक्सचे आणि दोन इंच मार्जिनचे, अशा प्रकारे मार्किंग करून आपण जोडून घेऊया. मुंढ्याचा आकार देताना दीड इंच तिरकस पॉईंट घ्यायचा. हे बघा फ्रंट बाजूला आपण आतल्या बाजूने घेतलाय, बॅकला आपण बाहेरच्याच बाजूने घेतला आहे. गळा रुंदी, गळा उंची आपल्याला बारा घ्यायची, साडे अकरा घेऊया आपण, म्हणजे अर्धा इंच ती वाढणार आहे कटिंगमध्ये, स्टिचिंगमध्ये. आणि पसरट गळा घ्यायचा आपल्याला खालच्या बाजूने तीन इंचावर आपण मार्किंग केलेली आहे. बघू शकता किती छान अशी ड्राफ्टिंग आपली झालेली आहे. छान असे आकार आलेले आहेत, अगदी परफेक्ट. तुम्ही अशा छोट्या छोट्या टिप्स फॉलो करून जर कटिंग केली ना तुमची कटिंग छान होईल. कटिंग जर छान झाली ना तर ब्लाऊज आपोआपच छान बसतं आणि ते शिवतानाही कोणताही प्रॉब्लेम येत नाही. आपण कटिंग करताना जर चुकलेलो असू ना तर आपलं ब्लाऊज नक्की चुकतं, म्हणून कटिंग करताना अगदी व्यवस्थित लक्षपूर्वक आपण कटिंग करायला पाहिजे.
अशा पद्धतीने तुम्ही जर ब्लाऊज कटिंग केलं ना तर तुमचं ब्लाऊज कुठूनही उतरणार नाही किंवा कुठेही फुगा येणार नाही आणि कुठेही असं म्हणजे चुकणार नाही. आपण अर्धा इंच फिटिंगच्या साईडने ना अर्धा इंच असं वरच्या बाजूला घेतलं ना ते ब्लाऊज व्यवस्थित बसतं. तुम्हाला जर त्याबद्दल काही प्रश्न विचारायचे असतील ना की तुम्ही वरच्या बाजूला अर्धा इंच का घेतलं म्हणून, तर तसं कमेंट करून विचारा, मी त्याबद्दल तुम्हाला एक शॉर्ट व्हिडिओमध्ये सविस्तर सांगेल. दोन्ही साईडला म्हणजे बॅकला पण आणि फ्रंटला पण आपण अर्धा अर्धा इंचावर असं वरच्या साईडने मार्किंग करून कटिंग करून घ्यायचं, कारण की आपल्या दोन्ही बाजू समान आल्या पाहिजेत फिटिंग करताना. म्हणजे मुंड्याचं मुंड्याच्या साईडला पण खालतीवरती व्हायला नको आणि खालच्या साईडलाही आपल्याला खाली खालतीवरती व्हायला नको, म्हणून आपण तिथे अर्धा इंचाची मार्किंग करून घ्यायची. आता आपण मेन कापडावर कटिंग करून घ्यायची. मग अशा प्रकारे दोन्ही पार्ट आपल्याला वेगवेगळे करून घ्यायचे आहेत. आता आपण मेन कापडावर कटिंग करून घेऊया. आपल्याला स्लीव्ज कटिंग करायचे नाही आहेत, त्याच्यातूनच आपण आधीच पट्ट्या काढून घेऊया. कटिंग करतानाच आपल्याला कुठे कुठे काय कोणत्या कोणत्या पट्ट्या लागणार आहेत ना पायपिंगसाठी, तुरपाईसाठी, त्या सगळ्या पट्ट्या आपण आधीच कटिंग करून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला नंतर शोधाशोध करावी लागत नाही. आपल्या हाताशीच सर्व काही आपल्याला मिळतं. तर मेन कापडावर आपण कटिंग करूया. आपण आधी आता बॅक पार्ट कटिंग करूया. जर तुम्ही नवीन शिकणारे असाल ना तर आपण दोन तीन ठिकाणी अशा पिना लावून कटिंग करायचे, मग कापड हलणार नाही याची जर आपण काळजी घ्यायची. आणि जर तुम्ही शिवत असाल नेहमीचे ना तर तुम्हाला आपोआपच कटिंग व्यवस्थित करता येईल, पण नवीन शिकणारे असाल तर पिना लावून कटिंग करा.
मम्मी हे बघ,
मेन फॅब्रिकवर आपलं आता कटिंग करून झालेली आहे.
बघ मम्मी अशी.
आपण आता स्टिचिंगला सुरुवात करूया. आपण पॅडेड ब्लाऊज शिवत आहोत म्हणून तुम्ही लक्ष देऊन बघा की आपण ब्लाऊजला पॅड कसे लावायचे. ज्यांना जे नवीन शिकणारे असतील ना त्यांना माहिती नसेल ना त्यांना आज पॉईंट लक्षात येतील व्यवस्थित. आधी आपण फ्रंट हे बॅकला आपण आधी रेडी करून घेऊया. मेन फॅब्रिकवर सरळ बाजूने आपण अस्तर ठेवून घ्यायचं आहे आणि मग त्या अस्तरला आपण गळ्याच्या बाजूला टीप मारून घेऊया आणि वरच्या बा वरच्या व शोल्डरपासून खाली आपण तीन इंचावर दोरी आधीच लावून घ्यायची. म्हणजे आपल्याला वरच्या साईडने आपण दोरी लावली ना की ती एक दोन शिलाई मारली ना तरी ती एक दोन वेळा बांधल्यानेच तुटून जाते, म्हणून आपण आतल्या बाजूनेच त्याला दोरीला अटॅच करून घ्यायची आणि दोन तीन शिलाई मारून घ्यायची त्याच्यावर आणि एक दाबटीक मारून घ्यायची. तर आपल्याला स्लीवलेस ब्लाऊज शिवायचा आहे म्हणून आपण त्याच बाजूने शोल्डरलाही मुंढ्याला मुंड्यालाही आपण टीप मारून घ्यायची. बघू शकता तुम्ही किती छान झालंय. आपल्याला मुंड्याच्या इथे आपल्याला कोणत्याही कोणतीही पट्टी वगैरे लावायची गरज पडलेली नाहीये. अगदी फिनिशिंगमध्ये आलंय, बघू शकता तुम्ही. आणि सर्व बाजूने एक अशी टीप मारून घ्यायची. एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून घेऊया.
ही सेम हा ही सेम ही सेम ही सेम हो सेम.
टक्स मारून घ्यायचा. साडेचार इंचाचा टक्स मारायचा असतो आपल्याला चौतीस साईजच्या ब्लाऊजला. दुसरा पार्टही आपण त्याच प्रकारे तयार करून घेऊया. दुसरा पार्टही त्याच प्रकारे आपण जोडून घेऊया.
तुला माकडे आहे ना?
गळ्याचा आकार बघा किती छान आलाय. आता पुढच्या बाजूची स्टिचिंग करूया. आपण म मध्ये कटिंग करायचं नाहीये, फ्रंट आपण बंदच ठेवायचा आहे आणि दोन्ही पार्ट आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. जोडताना आपण खालच्या बाजूने सुरुवात करायची आणि मुंढ्यापर्यंत यायचं आहे. मुंढ्यापासून सुरुवात करायची नाही, खालच्या बाजूने सुरुवात करायची आणि मुंढ्यापर्यंत यायचं आहे. मेन फॅब्रिकचे पार्ट जोडून घ्यायचे आणि त्यानंतर आपण अस्तरचे पार्ट जोडायचे. आपण प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग करताना काय करतो की साईड पार्टला अस्तर जोडून घेतो आणि मग नंतर मध्यभागावर अस्तर जोडतो. तर आपल्याला पॅडेड ब्लाऊज स्टिच करताना आपल्याला अस्तर अस्तरला जोडून घ्यायचं असतं पूर्ण आणि मेन फॅब्रिक मेन फॅब्रिकला जोडून घ्यायचं असतं आणि त्यानंतर मग आपल्याला दोन्ही अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकांना जोडायचं असतं. बघू शकता अशा प्रकारे. आता आपण गळ्याला शिलाई मारून घेऊया व्यवस्थित, गळ्याचा आकार देऊन
इथे चार आहे. पप्पा, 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 इथे.
छोटे छोटे असे नॉचेस देऊन घ्यायचे, कारण की मग गळ्याला कापड व्यवस्थित बसतं. माझ्याकडे ना मी एक धाग्याचा बॉक्स आणलेला आहे, माझ्या मैत्रिणीने मला आणून दिला होता तो. तो धागा एवढा कच्चा आहे ना की प्रत्येक वेळेस टीप टाकली की लगेच तो धागा तुटतो प्रत्येक वेळेस. आणि तो बॉक्स मोठा आणलाय, त्याच्यातले धागे ते संपवावे तरी लागतात ते, पण मग सारखाच धागा तुटत असतो खूप. म्हणून ना ते शिवताना एवढे डोक्याला हे होतं ना, ते धागा तुटला की सारखा सारखा. मजबूत धागा असला ना की तो एकदा धागा जर सुईमध्ये लावला ना की तो तुटायचं टेन्शनच राहत नाही. आता आपण सरळ बाजूला अस्तर करून घेऊया.
आपण आता दीड दीड इंचाच्या दोन पट्ट्या कट करून त्याची आपण फ्रिल तयार करणार आहोत आणि ती फ्रिल तयार करून मग आपल्याला आपली जी स्लीवलेस आहे ना ती तिथे आपल्याला ती फ्रिल अटॅच करायची आहे, कारण की आपण स्लीव तयार करणार नाही आहोत, तर तिथे आपल्याला फ्रिल लावायला सांगितली आहे.
बघायचं नाहीये, बोलायचंय. बघायचं नाहीये, बघून नाही बघायचं.
ती फ्रिल आपण अटॅच करणार आहोत. त्यासाठी आपल्याला छोट्या छोट्या अशा प्लेट्स देऊन घ्यायच्या आहेत.
नाही नाही, वाली आहे, वाली वाली. बघून बघायचं नाहीये, बघायचं नाहीये, बघायचं नाहीये, चिटिंग बघायचं नाहीये.
फिटिंग करताना आपल्याला आपण जेवढी मार्जिन कटिंग करता कटिंग कटिंग करताना घेतलेली असते ना, ती मार्क ती तेवढीच मार्जिन आपल्याला फिटिंग करताना मार्किंग करायची आहे आणि त्याच्यावर आपल्याला दोन तीन अशा टीप टाकून घ्यायच्या आहे.
मला इथे हिंदी नाही बोलला. तर आपण टीव्ही बघूया.
मला मला मला.
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, bye bye.